श्रद्धा आणि उत्कृष्ट कारागिरीची परंपरा पुढे नेत एन जी ज्वेलर्सने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दहा पदरी भव्य कमळहार एक किलो वजनाच्या या हारामध्ये चारशेहून अधिक उपरत्ने जडवलेली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचं प्रतीक आहे कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेला सोन्याच्या दागिन्याचा उत्कृष्ट नमुना आहे पी एन जे ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजी काका गाडगीळ यांनी ही अर्पण परंपरा सुरू केली अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली आहे आज श्रीमंत दगडूशेठ अलवाई गणपती बाप्पाला गणेश जन्माचं औचित्य साधून पी एन जी ग्रुपचे सौरभ गाडगीळ व त्यांच्या परिवाराने एक कोटी पाच लाख रुपयांचा सुवर्ण हाव हा त्यांनी आज अर्पण केलेला आहे त्या हवामध्ये कमळ आहेत त्या हाराचा जे वैशिष्ट्य आहे तो त्यांनी स्वतः गणपती बाप्पाचे जे आभूषण आहे ती जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के ही गाडगिळ्यांनीच बनवलेली आहे आणि हा सुद्धा सुंदर हार सुवर्ण हार जवळजवळ एक कोटी पाच लाख रुपये किमतीचा सव्वा कोटी पेक्षा जास्त वजनाचा हार आज सौरभ गाडगिळ व त्यांच्या पीएन जी ग्रुपने आज बाप्पाला अर्पण केला कमळ हार हा अत्यंत नाजूकपणे साकारलेला दागिन्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे यात अनेक जडवण्यात आहेत या हाराच्या मध्यभागी असलेलं तेजस्वी कमळ शुद्धतेचं प्रतीक आहे त्याला दोन मोरांचा आधार मिळालाय मोर हे दिव्य भव्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे हाराच्या आठ पदरांची रचना रुद्राक्षाच्या मण्यांसारखी आहे ही रचना अध्यात्मिक संरक्षण आणि समतोलाचे प्रतीक दर्शवते या हाराला भक्तीचा अनोखा स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पाच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नांचा समावेश करण्यात आलाय यातून परंपरा आणि कलात्मक कौशल्याचा सुंदर मिलाप घडवला आहे हा अद्वितीय दागिना वीस कुशल कारागिरांनी पंचवीस दिवसांच्या परिश्रमाने साकारलाय या हाराच्या निमित्ताने पूर्ण भक्तिभावाने आणि समर्पित भावनेने त्यांनी हा सुंदर दागिना घडवलाय असं पी एन जी ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगे यांनी सांगितलंय सगळ्या गणेश भक्तांना आज सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो गणेश जन्माला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी पी एन जी ज्वेलर्स आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमर हार बाप्पाला अर्पण केलेला आहे हा हार खऱ्या अर्थाने बाप्पा बा बाप्पाला सुरेख दिसतो आहे आणि ह्याची खासियत आहे की हा हार एक किलोपेक्षा जास्ती सोन्याचा आहे ह्याच्यामध्ये दहा पदर आहेत ह्याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत आपला राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि दहा पदर आहेत त्यामध्ये चारशे जास्ती खडे आहेत आणि आम्हाला खूप आनि आनंद वाटतो आहे की आमच्या वाट आम पूर्ण वाटचालीमध्ये बाप्पाचा नेहमी आमच्या मागे पाठिंबा राहिलेला आहे राजांपासनं बाप्पा हे सगळे दागिने करायचा आम्हाला मान मिळालेला आहे आणि आय पी ओच्या आधी आम्ही एक आम्ही एक नवस केला अपन अर, होता की आय पी ओ झाल्यावरती आपण बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर्पण करूयात आणि आज ती संधी पूर्ण होत आहे आम्हाला खूप आनंद वाटते आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे आणि दाजिकांचे आशीर्वाद बाप्पाचा आशीर्वाद मुळेच प्रगती पेंजीची होत आहे ग्राहकांबरोबर आमच्याबरोबर आहेतच मी सगळ्यांना सगळ्यांचे आभार मानतो सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आमच्याकडनं सेवा करून घ्या असं असं मी या दगडशाही मंडळाला आव्हान करतो आणि आम्हाला खूप अभिमान आहे गर्व आहे की हे दागिने घरवाचा मान आम्हाला मिळत आहे आमच्या पूर्ण परिवाराकडनं पेनजी परिवाराकडनं सगळ्या सगळ्यांना गणेश जन्माच्या खूप खूप खुँ शुभेच्छा धन्यवाद